मंडळी नाश्तो इल्लोला, आंबोळी आणि चटणी सोबत कुरकुरे. नाश्ता करू बसलो.
मग एक दोन तुमका घ्या.
तुका घे आणि दे मला.
बरं
सामोरे घेऊन येतो.
एक एक इल्लेली हा आणि परत अजून एक एक दितले. आता मग आमका रूम तर एक नंबरच का भेटलो हा, मस्त एक नंबर पॉवरफुल रूम गावलेला तो बघा
आणि रूम देणारे माणसं पण आम्हाला मस्त भेटली.
मस्त. जर तुमका जर रूम हवे असेल ना तर नंबर स्क्रीनवरती येता, त्याच्यावरती तुम्ही फोन करा आणि तुम्ही रवा घेऊ शकतात.
हरी प्लेट दे बरं. आंबोळी आणली ती प्लेट दे. ती ती ती.
लोकेशन बी दाखवते तुमका खैसर काय आता बाहेरसून. वरती जवळ जा, नाश्त्याची वगैरे सोय, तसं नाश्ता बिष्टा सगळा भेटता मस्त. नाश्ता करून घेतो आम्ही पटापट, तयारी करून परत जाऊचा.
गरमागरम आंबोळे.
मंडळी तयारी बियारी आम्ही केली, बॅग वगैरे घेतले, ते पुढे गेले.
तो आम्ही परत
आला तुझ्या.
तर जातो दर्शनासाठी, गेले पुढे, मिरवले मागे गेलो द्वारका आहोत. चला तर जाऊया पुढे, असंच दाखवतो तुम्ही. रस्त्यावर येऊन थांबलेत. हे बघा मंडळी, सगळी तयारी वगैरे केलेली आहे आम्ही जाऊच्यासाठी. होय आहे का राडे? मस्त न मस्तपैकी टकाटक सगळे तयार झालेले असत. गाडी येता मागणं, बाजूक राहा तुम्ही. तुषारडे सेल्फी काढता एक मस्तपैकी फोटो काढूया. सुद्धा का की फोटो काढूया पटकन एक. जवळ इलो जवळ, सगळीकडे दुकानात दुकाना.
त्यांचे ह्या नाही मग फोन करूया.
काय ते का? हा फोन कर, तिने सांगलं मागच्या साईडीक सांगलं त्यांना, फोन कर. बॅगे हवे ना. म्हणजे पोच दिलो आपण मंदिराकडे. हे बघा पिक्चरात बघायला वेगळा वाटतं आता ना.
तेव्हा किती वर्ष आली आणि आता तर मानले ना.
बरोबर. इकडे आता समुद्राकडे जाऊ का सगळीकडे असं बघूया. केळी नारळ वगैरे घेऊया. चल रे चल. इकडे केळी नारळ वगैरे घेतो. त्याच्या मागच्या साईडीक सांगितलं हैसर असताना रे. फोन लाईन फोनला रे ना ह्याचं प्रसादी गावता रे. ए प्रसादानी गावता सर. हा बा नाही बा, नारळ या नारळ हा.
मग घेऊया रे. हा नारळ आणि व्हायचं.
हा बरोबर.
काय घेतो? नारळ घेतो.
हो ती भांडीत घेऊया ना. हा चल मंडळी, या नारळ वगैरे तू या. माका दोन होई रे, माका दोन दोन दोन. नाही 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 मंडळी बघा फुलं वगैरे घेतली. तर जातो आतमध्ये. रांगा रांगा नाही हा, रांगेत जातो आतमध्ये. मग एक काम करू असं ना, त्यांच्याकडे ठेवू असं भांडी घेतली ती.
ए अति बस थेट अति बस अति घेऊन बसली ती.
मंडळी येऊन वाजले बरोबर दहा वाजू दिले आणि आपण फुलं वगैरे घेऊन रांगेत राहिलो. म्हणजे दर्शन वगैरे घेतला. हे बघा पाय वगैरे प्रणाम झाला. आता मंदिराच्या बाहेर येलो. मस्त एक नंबरचं वातावरण बाहेर, समुद्र समोरच. ते भाऊ बहीण सर फोटो काढतात. मला वाटतं सुतारा काकाडे फोटो काढतात, पण गर्दी बा पाटकडे बॅकग्राऊंड साठी भरपूर आहे, त्याच्यामुळे फोटो काढणं काय त्यांका जमणार नाही. म्हणजे आता बाहेर येलो. दुसरे उंदीर मामा आहोत, त्यांच्या कानात विष सांगतात. प्रार्थना का आता तो पूर्ण होता, त्याचे सगळी लोक सांगतात, आम्ही पण सांगतो आता की काय विष असत गणपती बाप्पापर्यंत पोहोचतले. उंदीर मामाक सांगले ना कधी गणपती बाप्पापर्यंत पोहोचता विष. म्हणजे आता बाहेर येलो प्रसादी घेऊची आडी आणि त्यांची आम्ही नारळ वगैरे घेतलेले ना, त्यांची भांडी पण द्यायची होती ती प्लास्टिकची, ती त्याच्या हाती जात तुषाराच्या. आणि प्रसादी पण घेऊची आहे. भरपूर दुकान आहोत, काहीतरी घेऊन जाव आहे प्रसादी. बघूया काय घे तू ताप बघूया. नाही नाही
यांची वाटतं
भालचंद्र.
ते ना भालचंद्र यांचे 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 यांचे
होय यांची यांची यांची
होय रे, भालचंद्र मोठे ना. तुमचीच ना का नेली ते? हा ते ते काय प्रसाद घेतात बघा.
कसं आहे त्यांना सांग, पैसे दिलेले आहेत मग.
हो हो.
घे ना, हे का घेत. आणि धागे आहेत का हातात वगैरे गळ्या गळ्यात बांधतात ते
हे पन्नास, हे पन्नास, हे पन्नास.
काय हो? धागे वगैरे आहेत काय
धागे अशामध्ये हे असे
गळ्यामध्ये बांधायला?
गळ्यातले आहे,
मग कशाला हातामध्ये बांधतात?
हातातले.
कुठचे आहेत बघा बघूया.
हे सगळे हातातले आहेत. हे अशामध्ये असे
हा हो गावले यांच्याकडे गावले. मग त्याच्यातले द्या ना मला गा- हातात बांधायला.
किती देऊ? पाच रुपये एक आहे.
हा किती रुपये?
हे दहा रुपये एक आहे.
किती आहे? काय घेतलं? खैले घेतलं काळ्यातले बघ माझ्याकडे जात असलं.
हे रे.
मी रेडी एक घेतलेलं आहे हो.
काका नो, हे दोन द्या. कसे ते दहा?
दहा रुपये हो.
चलो पाच द्या.
ते पण बरं वाटतं. माका हातात घेतलेलं बरं वाटतं हातात बांधा ना.
सगळ्या दोन्ही कामाला.
काका मला पण त्याच्यातलेच द्या ना मग.
साठ रुपये.
हे ठेवा आणि त्याच्यातले दे मला पाच.
हे घ्या.
ह्याच्यात
हा त्याच्यातले पाच द्या.
त्याच्यातले वाद
हा दे
ती बारकी पिल्ल्याची पण वाजणारी आहेत ती. हे तुमचे फक्त
पाच.
हे हा, हे माझे.
दोऱ्याचे.
म्हणजे प्रसादी घेतोय मी हा. नंतर भेटाय आपण. घ्या मंडळी प्रसादी
गणपती बाप्पा मोरया.
घे
गोड खूप खाला गणपती.
घे.
तो काय गेलो? हात दिला बरोबर.
घे. बरोबर हात मारून दिले नाही रे हे काय विचार सहा दिल्या त्यात मी सुद्धा राहणार.
चलले.
मस्त आपल्याला मस्त.
वसंता.
मंडळी समुद्रावरती पोचलो. ऊन भरपूर लागतं, जरा गॉगल लायतंय हे बघा. इथे भरपूर चालू आहे सर राईड, कसले कसले राईड असतात ते. पब्लिक भरपूर आहे कारण आज सॅटरडे आहे, शनिवार असल्यामुळे लोक खूप इल्लेली आहेत. खूप म्हणजे खूप सुट्टी असल्यामुळे शनिवार रविवार खूप लोक इल्लेले आहेत. गर्दी बघा सगळीकडे गर्दी. किती आतमध्ये गेलेले आहेत बघा. लहान मुलांका समुद्रात पाठवू नका. गाडी वगैरे भरपूर आहेत. जरा फिरतुलोय सर आम्ही आणि आमका दुपारची गाडी पकडूची हा दिवा ट्रेन आणि इकडनंच मग घराक जातलो डायरेक्ट. पहिले इसून मग डेपोत जावाया, डेपोतसून परत दुसरी प- ह्या पकडू बस, हेसून बस डेपो, परत डेपोसून बस डायरेक्ट स्टँड वरती, रेल्वे स्टेशन वरती सॉरी. आणि थंयसून घराक दिवा ट्रेन पकडू. काय सुजल बरोबर मा?
मंडळी फिरण वगैरे झाला आमचा, आता लिंबू सरबत पिऊ गेलो आम्ही मस्तपैकी. हे सर तिला त्यांच्याचकडे लिंबू सरबत पिऊ घ्या. मंडळीला लिंबू सरबत मस्तपैकी थंड थंड गार, जीव मस्त आलो थंड गार. होय होय चालू कर पी. मी पण पितोय, पहिल्यांदाच पितोय. त्यांच्यानी पहिला पिला, मी आता पितोय. मस्त थंड एकदम. लिंबू पी सरबत पितू आणि जातो आता पुढल्या मार्गाक.
आणि नंदनगरीत जा, नंदनगरी ओला घे आणि वरान घेऊन ये.
कधी गो हा काय
माका नाही माहिती. हा ती.
मंडळीनं उतरलो बशीतसून, आता जातो डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. हसायला लागले, रेल्वे ये दिलेली हा, जाऊन तिकीट वगैरे काढूची हा.
भूक लागली म्हणजे
मला ती लागली भूक एकतर, पटापट जातो तिकीट वगैरे काढतो आणि मग जागेवर गावता आल्या. आधी ट्रेन गाव या आमका पटकन. म्हणजे चलतो बघा सगळे फास्ट फास्ट फास्ट
चलो आम्ही घरात आता.
सुजल तर एकदम पाठी हा, सावकाश सावकाश चालता आराम. जमाक जम जमा चलाक जमणार नाही आणि बोला काय जमणार नाही, हसड लागली जाम. जातो आता फास्ट फास्ट रेल्वे स्टेशनला, तिकीट वगैरे काढतो, डायरेक्ट रेल्वे गाडी. चला पटापट तिकीट काउंटरला येलो मंडळी. हे बघा असा टिकिंग बुकिंग पटकन जाऊन तिकीट काढूया आणि ट्रेनसाठी थांबूया.
येऊ नाही आमच्या
एर्नाकुलम ट्रेन आता सुटलेली आहे, येऊन लागली आणि लगेच सुटली पण. आता आपली येतली तरी लगेच ही गेल्यानंतर आपली लागतली, आपणाक बसावया लगेचच. मंडळींनू ट्रेन आमची इल्लेली असा
जरा लेटच झाली ट्रेनिंग जरा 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 म्हणजे एक दीड तास तरी लेट झालो.
जरा कितीतरी
आम्ही जरा लवकर इलो.
आम्ही धाव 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 करून इले.
आमका वाटला की आमका ट्रेन सोडून जाता आता, पण तरी पण असं जाऊ नाही की आमका ट्रेन भेटतली आता. ट्रेनच जरा उशिरा झाली ट्रेन.
आम्ही खुश आहो आता. रेल्वे इल्लेली हा, सगळे तयारी केली आणि बॅगे बिगे लायलेले आहे पाठी.
बी प्लॅन पण आम्ही तयार केलो, पण बी प्लॅनाचो काय ह्या जावं नाही, ए प्लॅनच सक्सेस झालेलो आता.
सक्सेस नाही होत, त्यामुळे आपण
त्याच्यामुळे आम्ही घरी लवकर पोचतलो.
ही बघा इल्लेली हा, लाईट पण मारले ट्रेनने. दिवा ट्रेन दिवा सगळे नाही बाबा, पहिले आठ ह्या. ही बघा इल्लेली हा दिवा ट्रेन.
मरण दिली बरे.
अरे म्हणजे आता उतरते ना लोका.
आता कर ना फोकस, आता कर मरे.
करते ना तुझ्यावर फोकस.
आई आता चंद्र.
डी वन नाही नाही डी एट पासून असं जागा चला. असं ऐसर बसा ये. बघ काय काय येईल आता कितक्या काय मग. हे मी वरती जाऊन निघतले हा. हो. ट्रेन मध्ये मसलू जागा पण मिळाली बघा.
मस्त ना झालं झालं. कोण वाटेला?
काय दा
एक चहा आणि एक या
बिस्किट पार्लेजी कुत्र्याची बिस्किट हा.
कुत्र्याची. नको मग हैराण झालेलो हो सध्या.
नाही नाही घेतो.
मीच मारू मीच मारू.
अजून थंड नाही याच्यापेक्षा, एवढंच आहे. बघ रे तुषार.
ह्याची आहे ना
आधी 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 आधी
नाही रे.
जरा थंड आहे.
वडापाव वडापाव वडापाव.
पहिले काय माहिती ती ती कोणची असतली ती माझी.
ती कोणाची ती कोणाची बॅग? मग तडे बस मरे, तडे बस ना झोपा म्हणले.
मी बसते ना. हो मी झोपते.
त्यांका सांग मरे त्यांका.
खालते दोघ दोघ जण जे ना अडे पाय थडे पाय करून वरती योग्य असतो. असं हा आता सगळे खाली जात जातले, आता कोण नाही.
ते कोण गेले त्यांका तो इसरान
कोणाची बॅग आवली अरे? ही कोणाची?
मंडई झारा बिला झाराप डायरेक्ट झारापे देऊन पोचलो. जरा वाईट जरा झोपलेलो, सगळे जरा जरा झोपलो, त्याच्यामुळे बाकी काही शूटिंग करूक नाही. झारा बिला मालगाडी लागलेली या. सगळ्यांनी कपडे बदललेले आहे बघा. हे बघा मी आहे बदललाय. ए, टाणा.
या ठिकाणी नाही बदलू. डायरेक्ट आता Sawantwadi, next station Sawantwadi.
Madgaon से आने वाली लोकमान्य
Sawantwadi railway station इल्लला आपला.
वाली गाड़ी नंबर शून्य एक शून्य शून्य चार
बाय बाय.
प्रवास आमचो संपलोय सर.
लोकमान्य
तर मंडळी, हसलो व्हिडिओ मी हयच संपयते आजचो. तुमका व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आग लावून टाका.
शून्य सात.
Bye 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 bye.